नमस्कार, सेवाई's world या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल ट्रिक्स आणि टिप्स सहित सांगणार आहे की परफेक्ट नाचणीची भाकरी कशी बनवायची. नाचणीची भाकरी करण्यासाठी जे पाणी आपण वापरणार आहे ते चांगलं असं खळखळ उकळून घ्यायचं आहे. इथे आपण एक छोटी वाटी तांदळाचं पीठ आणि एक छोटी वाटी नाचणीचं पीठ वापरणार आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. जर तुम्ही नाचणी आणि तांदूळ समप्रमाणात दळून आणलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण या पिठामध्ये ते उकळलेलं पाणी ओतून गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ हे पीठ मळायचं नाही आहे, नाहीतर ना भाकरी उचलत नाही, खाली चिकटून बसते. थोडंसं घट्टसरच असं पीठ मळायचं आहे आणि खाली थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि त्याच्यावरती ही भाकरी थापायची आहे. हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी पातळ बनवायची आहे तेवढी पातळ ही भाकरी बनते. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे पिठाला चिकटपणा येतो आणि त्यामुळे भाकरी चांगली जेवढी पाहिजे तेवढी पातळ थापता येते. भाकरीचं पीठ मळत असताना तुम्ही थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा घालू शकता, त्यामुळे भाकरीला चांगली चव येते. या पद्धतीनेच तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठसुद्धा समप्रमाणात घालू शकता किंवा बाजरी आणि नाचणीचं पीठ समप्रमाणात वापरूनसुद्धा भाकरी बनवू शकता. पिठाकडची बाजू वरती करून भाकरी तव्यात टाकायची आहे आणि त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. ते पाणी सुकल्यानंतर भाकरी पलटी करायची आहे. बरं, जर तुम्हाला जाळावरती भाकरी नसेल दा भाजायची तर तुम्ही तव्यामध्येच भाकरी कपड्याच्या साहाय्याने दाबून दाबून भाजून घेऊ शकता. गरम गरम भाकरीला तूप लावून खाऊ शकता किंवा आहे अशीच सुद्धा तुम्ही कुठल्याही भाजीसोबत ही भाकरी खाऊ शकता. नाचणी आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक मानली जाते आणि तुम्ही अशा प्रकारे भाकरी करून आपल्या रोजच्या आहारामध्ये नाचणीचा समावेश करू शकता. तसेच ही भाकरी इतकी मऊसूत छान होते की लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. अशी ही पौष्टिक नाचणीची भाकरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.